पुढे.
माझे नाव सौ विशाखा विद्याधर राणे, माहेर मळेवाड, सासर रेडी.
हा हा हा.
हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्याचा वेग भारी होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्माला घालताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाच्या होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नक्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि माणूस माणूस पुन्हा जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हसत हसत मरणारा शिवा काशीलकर होऊ दे. आणि तेही नाही जमले तर मला जन्मालाच घालू नको, कारण याच जन्मी मी धन्य झाले महापुरुषांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. विद्याधर रावांचे नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचंय. अरे शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हा नाही कुणाची भीती. बोला जय भवानी, बोल जय शिवाजी, बोला जय भवानी, बोला जय शिवाजी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं तर काय व्हायला पाहिजे? पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत एक सडदिशी लहर आली पाहिजे आणि मुखावाटी ते जय हे शब्द बाहेर निघत असताना आपले हात आपसूक वर गेले पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद. माऊलीसाठी खरंच जोरदार आहे. अतिशय अप्रतिम आणि उत्कृष्ट उखाणा. पुढच्या
नमस्कार, माझे नाव प्रांजल पुरुषोत्तम राणे.
हा
वजराट माझं माहेर, रेडी गावतळ्यात माझं घर.
हा मग तिकडे काय करता तुम्ही? मारताय?
जातो ना तुम्ही येतात म्हणून.
It's joke. ताईंसाठी जोरदार टाळ्या. चला घ्या उखाणा.
वेंगुर्ला तालुक्यात रेडी माझं गाव. वेंगुर्ला तालुक्यात रेडी माझं गाव. पुरुषोत्तम
उखाणा घेतात कितक्या कितको इतक्या खातात भाव इतको. हा घ्या.
पुरुषोत्तमाक बोलवा, प्रांजल माझं नाव.
कुठे गेले पुरुषोत्तम राम?
त्यांका जागे ठेवा. माका वाटतं आज हे पैठणी कदाचित घेऊन जातात. हा नाही, उचलून नेऊच्या त्यांका म्हणा. पुढे.
माझं नाव पूर्वा पंकज राणे.
हा हा
माहेर माझं आरसबाग. तिरंगी झेंड्याला आकाश, तिरंगी झेंड्याला आकाश चक्राची खूण.
अशोक चक्राचे सुदर्शन चक्र विष्णूच्या हातात.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
माऊली आहे बघा, इथे विनोद करणं खूप सोपं आहे हो मला पण, आणि शेवटी कसं इथे येणं सगळ्यात महत्वाचं आहे.
तिरंगी झेंड्याला आकाश
अशोक चक्राची हा
आकाश चक्राची खूण. पंकज राणे रावांचे नाव घेते, राणे बुवांची सून.
ओके, राण्यांच्या सुनेसाठी जोरदार टाळ्या. चला पुढच्या ताई. हे सगळ्यात मोठं दुःख आहे ना, काय म्हणतात उकरडू घ्या.
माझे नाव सौ दिव्या दीपक राणे.
माईक ना अशा लांब टाकू नका, माईक वाईट टाकू नका, ते आमची माई जवळची आहे, घ्या जवळ पकडा.
माझे नाव दिव्या दीपक राणे.
हा
माहेर माझं सावंतवाडी आणि सासर माझा गावतळे.
हा कळलं आम्हाला.
कळलं? द्राक्ष
आधार कार्डची गरज नाहीये, उखाण्याची गरज आहे. घ्या
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, दीपकरावांचे नाव घेते, राखते सर्वांचा मान.
वा पुढच्या ताई.
माझे नाव सृष्टी सागर राणे.
हा
मी दोडामार्ग, माहेर माझं दोडामार्ग आणि रेडी का सासर.
हा सासर. हा लव्ह मॅरेज का arrange marriage?
Love marriage.
Love marriage. अरे बापरे, दोडामार्ग कुठे, रेडी कुठे, कशी काय भेट? हा गणपतीकडे यायचे आणि हे तिकडे जायचे गणपती.
गणपतीला पाया पडायला इकडे.
अच्छा अच्छा, गणपती पावला असं सांगा ना मग थोडक्यात. रेडीचा गणपती पावतो नवस करायला मुंबई पुण्यासारखे नाही तर देशातून आपल्याकडे येतात. तुम्हाला पण गणपती बाप्पा पावले, एकदा जोरात बोला बघूया, गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पाचं नाव घेऊन एक उघडा घ्या. चला नाही, हा असेल ते घ्या मग.
सासर माझं छान, सासू सासू आहेत हौशी. सासर माझं छान, सासू आहेत हौशी. सागररावांचं नाव घेते दीपोत्सवाच्या दिवशी.
वा, चला पुढच्या ताई. आठवा.
श्रद्धा श्यामसुंदर राणे.
हा
पेडणे माझं माहेर.
हा कोंकणी, यांच्याकडे आपण कोंकणी उल उखाणा ऐकूया.
अरे रेडीच माझं गाव.
कोकणी उखाणा घ्या. चला. नाही, मला कोकणीच ऐकायचं नाही ना, माका कोकणीच ऐकायचा.
हारशाच्या कुडात हारशाच्या कुडात भांगराची दिवली, हारशाच्या कुडात भांगराची दिवली, श्यामसुंदरचे नाव घेतात तानभूक निवली.
क्या बात, जोरदार टाळ्या. मी एक तुमका देऊ का ना कोंकणी सांगा. चला माझ्या मागणं म्हणा. बोरो वास येता म्हणून हा, जुई जुई मी सांगते ना घ्या. बरो वास येता म्हणून पळोवपाक गेलो जायचो मळो,
बरो वास येता म्हणून थंयच गावलो मारलो डोळो.
मग मळ्यातला
मळ्यातच डोळो मारलो.
ताई लय हुशार, जोरदार टाळ्या. चला पुढच्या ताई.
माझे नाव सौ रुचिरा रावजी राणे.
हा
माहेर माझं वेंगुर्ला मठ, सासर रेडी गावतळे.
हा
मैत्रीत आणि प्रेमात नसावा स्वार्थ, राव मैत्रीत आणि प्रेमात नसावा स्वार्थ, रावजीराव रावजीरावांचे नाव घेते, त्यांच्यामुळे माझ्या जीवनाला मिळाला अर्थ.
वा, चांगलं आहे. मग आधी काय अनर्थ होता पुढे.
माझे नाव संजना रामचंद्र सावंत, माहेर माझे तळवणे, गाव माझे रेडी गावतळेवाडी.
हा,
संसाररूपी करंडा, मनोरूपी झाकण, रामचंद्ररावांचे नाव घेते. तुमचा सर्वांचा
शब्द वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले,
रामचंद्ररावांचे नाव घेते. तुमचा असो.
शब्द वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले,
आई माझी प्रेमळ, सासू माझी हौशी, रामचंद्रांचं नाव घेते.
शब्दा वाचून कळले सारे शब्द. घ्या, मी सांगतो, एवढं आठवायची गरज नाही, मी सांगतो. मराठीमध्ये असतात आकार उकार,
मराठीत असतात आकार उकार,
मराठीत असतात आकार उकार, त्यांच्या व्हेरिएशन मध्ये मराठीमध्ये असतात आकार उकार.
मराठीत असतात आकार उकार.
टिंब टिंब रावांचं नाव घेते.
रामचंद्ररावांचे नाव घेते.
बाई हा काय प्रकार, या पुढे.
माझे नाव प्रीती प्रितेश राणे, रे गाव रेडी, मा माहेर माझे माणगाव.
हा हा,
गुलाबाचे फूल दिस
दिसायला ताजे. हा, मग दुसरं आहे, दुसरं घ्या मग, चला दुसरं घेतलं.
गुलाबापेक्षा सुं सुंदर गुलाबाची कळी,
हे वाटतं गुलाबाचं गुलकंद जात खाऊ देतात माका सगळं प्रत्येक.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, प्रितेश रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा वा, चला पुढच्या ताई.
माझे नाव संजना संजय राणे.
हा
अ, अ, माहेर माझं वाडी वरवडे कुडाळ, अ, सासर रेडी.
हा हा, आई किती लाजते तो, लाजून झालं तर पटकन घ्या पुढे उखाणा.
रेडी.
हा
अ, शिवाजी महाराजां महाराज आमचे अखंड भारताची शान, शिवाजी महाराज आमचे अखंड भारताची शान, संजय रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांचा राखून मान.
वा वा, जोरदार टाळ्या ताईंसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता आपण पहिला खेळ खेळू. चला, ठीक आहे, मध्ये मागा जागा ठेवल्यात, बसा सारखा मग सारखं सारखा. हा जॉईंट व्हा. फक्त असं कमरेवर हात घ्या, कंबरेवर दोन्ही दोन्ही हात कमरेवर घ्यायचे. ओंकार तुझ्याकडे दोन्ही हात कमरेवर घ्यायचे, दोन्ही हात कमरेवर घ्यायचे. तर रसिको, हा खेळ संगीत पैठणीचा आपण कार्यक्रम बघतोय. मगापासून शुभम धुरी शुभम धुरी सगळेजण नाव घेतात, पण हा सगळा कार्यक्रम खऱ्या अर्थानं मला साथ देणारे पन्नास टक्के मी आहे आणि पन्नास टक्के ही माझी सगळी टीम आहे. माझा कीबोर्ड वादक वादक नितेश चव्हाणसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. ऑक्टोपॅड वादक प्रदीप वाळके यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. ढोलकी वादक दत्ताराम सावंत त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. माझं ध्वनी संयोजक ओमकार नाईक त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आजच्या कार्यक्रमाचे इथले स्थानिक ध्वनी संयोजक सन्माननीय माया डेकोरेटर्स त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. कारण आमचा कार्यक्रम सेट आहे म्हणून आम्ही आमचा साऊंड लावतोय, पण ते पण त्या क्षेत्रातले बाब आहेत. आणि जरी किती मी मोठा झालो तरी एक गोष्ट मी विसरू शकत नाही की माझी सुरुवात ही तुमच्या साऊंडवरती झाली आहे, शाळेच्या गॅदरिंगमध्ये. आपल्या या पंचक्रोशीमध्ये कुठचाही कार्यक्रम असू द्या, त्यावेळी माया डेकोरेटर्स आणि आपले बाली मास्तर, सन्माननीय बाली मास्तर हे नाव त्यावेळेस होतं आणि त्यांच्यामधूनच आम्ही पुढे पुढे आलो. सो त्यांच्यासाठी पण मी नक्कीच आदर ठेवेन. आणि कल्पेश जाधव याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तो सुद्धा उत्कृष्ट ढोलकी वादक आहे आणि भविष्यात प्रत्येक गोष्टीमध्ये खांदेपालट झाली पाहिजे. जसं मंडळ गेल्या वर्षीचे पदाधिकारी आज एका वेगळ्या भूमिकेमध्ये होते आणि नवीनांना तुम्ही योगदान दिलं, नवीनांना पुढे आणलं, तसंच भविष्यात आपण गैरहजेरीमध्ये कोणीतरी ढोलकीवाला मिळायला पाहिजे, मग तो त्याला या ठिकाणी तयार करतोय, त्याच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. पहिला खेळ आपण घेतोय. दोन्ही हात कमरेवर घ्यायचे, दोन्ही हात कमरेवर घ्यायचे, घ्या. हा कंबर घट्ट पकडायचे, कंबर लचकली. आता मी ऍपल बोलल्यानंतर ऍपल बोलल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला कंबर मारायची. ऍपल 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 ऍपल. खेळायचे गेमच आहे ताई, नाही खेळलात की आउट. हा ऍपल उजव्या बाजूला, उजवी ही बाजू, ऍपल खेळा ऍपल. ज्या ताई चुकतील ते आउट. ऍपल. आता मी मगापासून भरपूर वेळ दिला तुम्हाला, काय आता इथं आपण आउट फेर घेतोय. ऍपल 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 ऍपल, उजव्या बाजूला राईट साईड ऍपल. बघा मी पुरुष असून किती सुंदर कंबर मारतोय. ऍपल ऍपल ऍपल, ओके. आणि पायनॅपल डाव्या बाजूला. पायनॅपल कुठे? डाव्या बाजूला पायनॅपल. आता ही बाबा बाजू लटकी झाली आहे. Right side okay, it's okay. Apple समजलं? ऍपल उजव्या बाजूला, पायनॅपल डाव्या बाजूला. कृती चुकली की आउट. डाव्या बाजूला तुम्ही ऍपल दाखवलं की आउट, उजव्या बाजूला पायनॅपलची कृती केली. ऍपल बोलल्यानंतर उजव्या बाजूला जायचंय, पायनॅपल बोलल्यानंतर डाव्या बाजूला. One two three start. Apple Pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple. सगळ्यांनी खायचे, आउट करणार. हा, यात हे पाच होतो. Apple, apple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, pineapple, apple, pineapple, apple, pineapple, apple. Okay, सगळ्या ताईंसाठी जोरदार टाळ्या. पहिल्या खेळामध्ये सगळे हरून जिंकलेले आहेत. मी सांगितलं ना, आपण पहिली मजा करून घेऊया. तुमचं तुम्ही जीव खेळा, मी माझं जीव खेळवतोय, ते आपलं जीव खेळत तिथे, कारण ते आता त्याकात बसलेत बघा. आणि माका काय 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 सांगितलं, अंगात बिंगात देव बिव आण त्यांच्या पडस का तुम्ही घेता ना तिकडे हो. हा, ओके. सो पहिला खेळ, पहिल्या खेळामध्ये बऱ्यापैकी तुम्ही सक्सेस झाला जसं मी म्हणतो. दुसरा खेळ आहे लाफ्टरचा आहे. लाफ्टर, लाफ्टर मी देणार तुम्हाला. हा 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 हा. मी जितक्यांदा लाफ्टर देईन त्याच्यापेक्षा एक लाफ्टर तुम्हाला एक्स्ट्रा द्यायचं. मी तीनदा दिलं बघा, हा हा हा. तुम्हाला चार वेळा करायचंय. हा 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 हा. मी पाच वेळा केलं, हा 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 हा. तुम्हाला सहा वेळा करायचंय. एका एकाकडे येईल, एका एकाकडे मी लाफ्टर देईन, तुम्ही माझ्यापेक्षा एक लाफ्टर एक्स्ट्रा द्यायचं. ओके, ज्यांचा लाफ्टर कमी असेल ते आउट. चलो, वन टू थ्री स्टार्ट. हा हा हा
हा हा हा हा.
हा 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 हा
हा हा हा हा.
हा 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 हा. ही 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 ही. काय म्हशी आवडतात. हा हा हा.
हा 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 हा.
वा. हा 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 हा.
हा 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 हा.
पाच वेळा गेले या, ठीक आहे. हा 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 हा.
हा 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 हा.
ही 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 ही. हा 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 हा. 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 खतम. हा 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 हा. आधीच. हा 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 हा. हा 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 हा. आहे.
हा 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 हा. तीन म्हटले तर सहा वेळा. हा हा हा
हा हा हा हा हा.
हा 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 हा
हा हा हा हा हा हा.
हा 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 हा. ये नया था. ताई, इकडे याला तुमच्या लँग्वेज मध्ये काय बोलतात? इकडे या, इकडे या, मला शिकायचंय म्हणून. हा, कन्नडा. तुम्ही इकडे या असं मला तुम्हाला बोलवायचं, कसं बोलवाल?
मी आता मला जास्त येत नाही मला मराठी, ही कन्नड भाषा येत नाही.
अरे देवा, Bijapur. Okay okay okay, it's okay it's. हा घ्या. हा हा हा
हा हा हा हा.
हा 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 हा.
हा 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 हा.
का मला सांगते? ऍक्शनला रिएक्शन आली पाहिजे, नाहीतर आउट पहिल्याच फेरी. परत परत. हा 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 हा. ओके, सगळ्या ताईंसाठी जोरदार टाळ्या. चला, दुसरी टास्क बऱ्यापैकी कंप्लीट केली आहे. आता मी बाद फेरीला इथं सुरुवात करतोय. सो बाद फेरीसाठी एक दोन तीन चार पाच सहा, सात आई पुढे सरका. सात आईने एका लाईन मध्ये थांबायचं, एका ओळीमध्ये. चला जिंका ही पैठणी, वहिनी बहिणी बहिणी, चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळाचा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा. बघा, या फेरीमध्ये माझ्यापासून आता सगळी मजा मस्ती केली. आता या फेरीमध्ये मी तुम्हाला बाद करेन, पण ज्या ताई या खेळामध्ये बाद होतील त्यांना मी संधी फेरीमध्ये एका घेऊन जाईन. आता मगाशी मी संधी फेरी वगैरे नाही, फक्त मजा मस्ती केली, थोडक्यात वेळ मारून देऊचं काम केलंय. कशा कार्यक्रम रंगावर ना म्हणा. सो आता या खेळामध्ये ज्या ताई बाद होतील त्यांना मी संधी फेरीमध्ये घेऊन जाईल. संधी फेरीमध्ये तुम्ही जिंकलं पाहिजे, तिथे जर हरलात तर आउट व्हाल, तिथं जिंकलात तर पुढे जाल, मग पुढचे खेळ कंटिन्यू होतील. ओके, चलो वन टू थ्री स्टार्ट. पहिला खेळ आहे देवाचा, आपण घेऊया कृष्ण. बासरी कशी वाजवतो दाखवा बघूया, वाजवा.
ताई पुंगी नाही वाजवायची, बासरी. हा वाजवा बासरी. कृष्ण, कृष्ण म्हटलं तर तुम्हाला बासरी वाजवायची. आता पुढचा देव विठ्ठल कसा उभा आहे आपला? दोन्ही हात कटेवरी, योगी अठ्ठावीस उभा विटेवर. दोन्ही हात कटेवर. तू ध्यानी जरा ठेव, बघा, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. जिथं भाव तिथं देव आपण बघितला पाहिजे. मूर्तीतला देवापेक्षा माणसातला देव आपल्याला महत्वाचा आहे. आपण म्हणतो श्रद्धा अंधश्रद्धा, आपण विठ्ठलाची भक्ती करतो पण आपल्या मदतीसाठी विठ्ठल धावून आला नाही. तो विठ्ठल सुद्धा कोणाच्या तरी रूपातच धावून येत असतो. म्हणून म्हणतोय, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. आणि नवरात्रीमध्ये आपण देवीची पूजा करतो, पण एक गोष्ट मी माझ्या सगळ्या पुरुष बांधवांना सांगेन की जशी आदरानं आणि भक्तीनं नवरात्रीत त्या नवदुर्गांची आपण पूजा करतो, तशी वर्षाचे बारा महिने यांची पहिली पूजा करा. ही देवी प्रसन्न आपल्या तर सगळे देवता आपल्यावर प्रसन्न. या सगळ्या माझ्या माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे. सगळ्यांना विठ्ठल रखुमाईचं दर्शन तुम्हाला अगदी भावार्थानं तुम्हाला दिलंय. झाला विठ्ठल झाला. आता पुढचा देव गणपती बाप्पा. एका हातात मोदक, एका हातात आशीर्वाद. हा ताई मोदक पडतोय खाली. हा सरळ पकडा, सरळ पकडा, सरळ. हा घट्ट पकडायचं, मोदक टाकायचं नाही, प्रसाद असतो तो. गणपती बाप्पा. आता हा खेळ मला वाटतं सिमिलर आहे, तुम्हाला बघितलेला आहे. आता मार्केटमध्ये या खेळाला नवीन एडिशन आलंय. एक पाय पुढे टाका, हे तीन देव कळाले ना. आता एक पाय पुढे ठेवा, एक पाय उजवा पाय पुढे ठेवा. हा हा असं घ्या खांद्यावर आणि तोंड मारुती. दात दिसले की आउट, दात दिसले की आउट, ताई दात दिसले की आउट. ओ ताई मारुतीच्या हातात काय मोदक दिल्यात, कर्म झाला माझा. आणि हेवा किती लगेच ऍक्शनला रिएक्शन टाकून दिले मी मोदक खाली. ओके, हम्म दात दिसले की आउट, दात दिसले की आउट. मारुती असा पुढे बाय. समजला खेळ? सेम खेळ सगळ्यांना खेळायचा आहे. कृष्ण, विठ्ठल, गणपती, मारुती. कृती चुकली की आउट, आउट झाले त्यांनी संधी फेरी. चलो one two three start. Krishna.
सरळ राहा बाबा उभे, सरळ सरळ थांबले, पाय धुतो सरळ. हा, विठ्ठल, गणपती, मारुती. ताई मारुती म्हटले मारुती म्हणत सांगत नाही. हा फटकन कपाळ मारून देते त्यांची गदा. हा मारुती मारून देणार नाही. दात दाखवायची ना. हम्म हम्म दात दिसले की आवडा. बघूया बघूया प्रत्येकाचं कंट्रोल. दात दिसले की आवड. हुप्पा हुय्या जय बजरंगा भीम रूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती अनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना कोणी लंका जाळली. ताई कुणी लंका ओ सांगतोय मगापासून ताच हे लाव रे तो व्हिडिओ. कोणी गेलं खाली ना तिकडे टेबल गेले तर डायरेक्ट टेबलावर उभे राहते. बघितलंय मी मागाशी. हा चला समजलं घे. चलो वन टू थ्री स्टार्ट. आता ज्या ताई चुकतील त्यांना आउट करेल. कृष्ण, विठ्ठल, गणपती. आणि एक अजून सूचना द्यायची राहिली आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त कृती चुकली तर आउट करेल. पन्नास टक्केपेक्षा जास्त कृती म्हणजे कसं मी तुम्हाला चुकवण्याचा प्रयत्न करेन. सो तुमचं असं असं काहीतरी होऊ शकतं, पण पन्नास टक्केपेक्षा मी कृष्ण म्हटलं आणि तुमच्या बऱ्यापैकी असे कमरेवर हात येताना दिसले तरच आउट करेल. ओके, सगळ्यांसाठी सेम नियम आहे. चलो वन टू थ्री स्टार्ट. Krishna, Vitthal, Ganpati, Krishna, Vitthal, Ganpati, Maruti. बेचार मारुती. ट्रायल संपली का व्हिडिओ? सध्या मार्केटमध्ये मारुतीची ऑर्डर मागे जास्त होते. ओके चला ट्रायल संपली, गेम स्टार्ट. कृष्ण, विठ्ठल, गणपती, कृष्ण, गणपती. या ताई आउट झाले इथे या. इथं थांबायचं तुम्ही. आउट झाले ताई इथं थांबायचंय. परत कृष्ण, विठ्ठल, गणपती, गणपती, कृष्ण, विठ्ठल, गणपती, कृष्ण, कृष्ण. नाही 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 पन्नास टक्केपेक्षा जास्त कृती चुकली आउट. सरका या बाजूला. अहो वहिनी बहिणी बहिणी पुढच्या राऊंडसाठी बाजूला सरका. चला पुढे या. अहो वहिनी बहिणी बहिणी चला जिंका ही पैठणी. वहिनी बहिणी बहिणी चला जिंका ही पैठणी.
हसायचा, रुसायचा, नाचायचा. जोशी. कृष्ण, विठ्ठल, गणपती. कृष्ण, विठ्ठल, गणपती, मारुती. मारुती की मारुती. डाव्या हाताचा डायरेक्ट फट मारायला बिला ना माझ्या गालावर. तसं नाही, आई विचारेल गालाला तुझ्या लाली कोणी लावली. कृष्ण, विठ्ठल, गणपती, मारुती. विठ्ठल, गणपती, मारुती. नाही दिसत नाही, दिसत नाही, इतके बारीक बघू नका. आता माझ्यासारखी ओरिजिनल असली तर करतले काय? काय तुम्ही पण हो ह्या का एका हातात गदा तोलून आधार दिले. कृष्ण, विठ्ठल, गणपती, मारुती, मारुती, कृष्ण, कृष्ण. ताई चुकताय जावा, बाकीच्या सगळ्या ताई तिकडे सरका. वहिनी चला जिंका ही पैठणी, वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. गणपती, मारुती, मारुती. उ, उ, तोंडामध्ये हा उ. ओके, हा चला ट्रायल संपली, गेम स्टार्ट. कृष्ण, विठ्ठल, गणपती, मारुती, कृष्ण, विठ्ठल. बिजापूर वाया बिजापूर. कृष्ण, विठ्ठल, गणपती, कृष्ण, विठ्ठल, गणपती, गणपती. वाया रेडी. तुमका काय वया मागे सरा. चला हे सगळ्या ते पुढच्या राऊंडसाठी जातील. एका लाईन मध्ये थांबा, एका लाईन वन लाईन करा, कृपया गर्दी करू नका. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. एक दोन तीन चार. एका एका जागेवर स्थिर थांबा, म्हणजे परत डबल रिपीट व्हायला नको. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा साडे दहा या ना, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. ओके या चारही ताई या. आता तुम्हाला संधी फेरीमध्ये घेतोय. या फेरीमध्ये जर तुम्ही आउट झालात तर तुम्हाला पुन्हा संधी नाहीये. या फेरीमध्ये जर तुम्ही आउट झालात तर तुम्हाला खाली जाऊन बसावं लागेल. जर जिंकला तर त्यांच्यासोबत जावं लागेल. ओके, सोपा खेळ घेतो, अगदी सोपा. एखादी वस्तू छोटी असेल, आपण कशी दाखवतो दोन्ही हाताने? दाखवा दोन्ही हाताने. छोटा, आणि मोठी असेल तर मोठा. छोटा, आता छोटेले मराठी कळतं ताई? हा, छोटा मोठा, छोटा छोटा मोठा. मोठा म्हटलं तर मोठा दाखवायचं, मोठा, छोटा मोठा. ओके, समजलं? कन्फ्युज होऊ नका, बिंदास. नाही समजलं मला सांगा. मी कन्नड बोलतो, तामिळ बोलतो, गुजराती बोलतो, हिंदी बोलतो, फक्त मी बोललेलं काय कोणाला कळत नाही. मोठा प्रॉब्लेम आहे. मोजमाचे मोजमा बाबू मोशाय, मोजमा मोजमा बाबू मोशाय मोजमा. ओके चलो, वन टू थ्री स्टार्ट. छोटा मोठा छोटा मोठा छोटा छोटा मोजमा. ताई वाद होत आहे. ताई आपण बसून घ्यायचंय, तुम्हाला घरी जायचं नाही ताई, खाली बसून घ्यायचंय. इथून इथून बाहेर. परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं. ताई अशासाठी म्हणतो तुम्हाला बक्षीस आहे, ते घेऊनच जायचंय. म्हणून परदेसी परदेसी जाना नहीं. तुम्ही जॉईन व्हा, जॉईन व्हा. आता आपल्याकडे संख्या राहिली आहे one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen. की.